या उन्हाळ्यामध्ये आपल्याला असं काही खाण्याचा मूड होतो ज्याने आपल्या जिभेला चव येईल, तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. ही रेसिपी अशी आहे जी प्रत्येक महाराष्ट्रीयनची फेवरेट आहे, म्हणजेच thecha. ठेचा असं नॉर्मल नाही, टमाट्याचा ठेच्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बनवायला अगदी सोपा आणि इतका टेस्टी बनतो की तुम्ही एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या इथं आरामात खाऊन घेताल. अजिबात जास्त तिखट नाही होणार, जेणेकरून पोटात आग पडेल आणि अजिबात फिक्का देखील नाही होणार. चला तर मग रेसिपी बघून घेऊयात. तर यासाठी मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे. लोखंडाच्या तव्यावरती हा ठेचा खूपच छान बनतो. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा तवा देखील घेऊ शकतात. तर तव्यावरती मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. या मिरच्या खूपच फिक्या असतात, अजिबात तिखट नसतात. तुम्हाला जर ठेचा हा झणझणीत आवडत असेल तर तुम्ही ही मिरची स्किप करू शकता. इथे ह्या मिरच्या घालण्याचे दोन रिझन आहे. पहिली तर हा ठेचाची क्वांटिटी वाढवतो आणि दुसरी म्हणजे अजिबात जास्त झणझणीत तिखट असा हा ठेचा होत नाही. मस्त असा आपल्याला खाता येईल इतपतच हा तिखट होतो. तर याला सर्वात आधी आपल्याला भाजून घ्यायचंय, कारण की हे जी मिरची आहे ही थोडीशी जाडसर असते. बारीक मिरच्या लवकर भाजल्या जातील पण ही मिरची लवकर भाजत नाही, त्यामुळे मी आधी ही मिरची भाजून घेतलेली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही मिरची भाजून घ्यायची आहे. अगदी हाय फ्लेमवर भाजू नका, नाहीतर मिरची ही कलर तर पकडेल परंतु आतमधून ही कच्चीच राहील. तर ही चांगल्या प्रकारे भाजलेली आहे, तुम्ही बघू शकता. याच्यावरती ब्लॅक स्पॉट यायला सुरुवात झाली म्हणजे आपली मिरची भाजत आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी इतपत ज्या साध्या मिरच्या असतात छोट्यावाल्या त्या मिरच्या मी इथे घातलेल्या आहे. या मिरची जी आहे ही खूपच जास्त तिखट असते, त्यामुळे ही मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरची तिखट आहे की नाही हे तुम्हाला त्याच्या कलरवरून कळेल. मिरची जर अगदी हिरवीगार असेल तर समजून जायचं की मिरची तिखट आहे आणि मिरचीचा कलर जितका फेंट तितकी ती मिरची फिक्की असते. ही महत्त्वाची टीप जर तुम्ही लक्षात घेतली तर तुमचा ठेचा मस्त बनेल, एकदम झणझणीत बनेल आणि पोटात आग देखील पडणार नाही. आता या दोन्ही मिरच्यांना आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचं आहे. याच्यावरती ब्लॅक स्पॉट आले पाहिजे इतपत आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. याला चांगलं भाजल्यामुळे काय होतं, या मिरचीमधला थोडासा तिखटपणा हा इथे कमी होतो. जर मिरच्या कच्च्या राहिल्या तर ठेचा हा खूपच तिखट होऊ शकतो, त्यामुळे इथे चांगल्या प्रकारे भाजा जेणेकरून या मिरचींचा थोडासा तिखटपणा इथे निघून जाईल. सुरुवातीला मी यामध्ये अजिबात तेल वापरलेलं नाही, असंच या मिरच्यांना भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण लसूण घालूयात. लसणाची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, परंतु ठेचा हा लसणाशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळे आपल्याला आवडेल तितपत तुम्ही इथे लसूण घालून घेऊयात. येथे मी गावरान लसूण वापरलेला आहे, त्यामुळे हा थोड्या क्वांटिटीमध्ये पण जास्त टेस्ट देईल. तुम्ही जर जाडसर लसूण वापरत असेल तर त्याची क्वांटिटी तुम्ही थोडीशी जास्त घ्या. याला पण आपण त्या मिरच्यांसोबत मस्तपैकी भाजून घेऊयात.
याला आपण जास्त भाजलेले नाही, हलकसं भाजलेलं आहे आणि यामध्ये आपण आता तेल घालूयात. लगभग एक ते दोन टेबलस्पून मी येथे तेल घातलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही तेल घालाल त्यावेळेस आपल्याला लगेचच याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या या मिरच्या आहेत त्या फुटतील आणि अंगावर उडतील. म्हणून तेल घातलं की लगेच याच्यावरती झाकण ठेवा आणि एक दोन मिनिटांसाठी याला मंद आचेवरती असंच शिजून घ्या. एक दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता मिरच्या आणि लसूण यांना मस्तपैकी खरपूस कलर आलेला आहे आणि या शिजलेल्या देखील आहेत. तुम्ही बघू शकता लसूण आपला मस्तपैकी गोल्डन कलरचा आलेला आहे. आता याला एकदा मिक्स करून घेऊयात आणि आपण याला आता काढून घेऊयात. तर हा thecha तुम्ही मिक्सरमध्ये न काढता खलबत्त्यामध्ये काढा. खलबत्त्यामध्ये हा जाडसर निघतो आणि चवीला खूपच छान लागतो. आपण येथे टमाट्याचा ठेचा बनवत आहोत, त्यामुळे याच तव्यावरती मी एक मोठा साईजचा टमाटा असा रफली चॉप करून घालत आहे. जास्त बारीकही नाही घातलेला आहे, नाहीतर हा जेव्हा शिजेल तर हा खूपच जास्त मॅशी होऊन जाईल. हलकंसं याला रोस्ट करून घेऊयात याच्यावरती. आणि त्याचबरोबर मी येथे थोडीशी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकतात. मला या ठेच्यामध्ये कोथिंबीर खूप जास्त आवडते, त्यामुळे मी कोथिंबीरची क्वांटिटी जास्त घातलेली आहे. आता याला आपण एक दोन मिनिटांसाठी मस्तपैकी परतून घेऊयात. एक दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता टमाटे आपले हलकेसे सॉफ्ट झालेले आहेत आणि कोथिंबीर देखील सॉफ्ट झालेली आहे. याला हलकसं अजून भाजून घेऊयात. जर तुम्हाला टमाट्याचा ठेचा आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकतात. ही स्टेप स्किप करून देखील तुम्ही पुढची प्रोसेस फॉलो करू शकतात, त्याने देखील तुमचा ठेचा खूपच छान बनेल. आता एक दोन मिनिटांसाठी मी याला अजून परतून घेतले. हे छानसे खरपूस भाजून घेतलेले आहेत मी, जास्त भाजलेले नाहीत, हलकेसे याला रोस्ट केलेला आहे. आता याला देखील आपण त्याच खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात ज्यामध्ये आपण मिरच्या काढलेल्या होत्या. बघू शकतात इथे मी सर्व काढून घेतलेले आहे. आता यामध्ये मी अर्धा वाटी इतपत शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे घातल्याने ह्याची क्वांटिटी देखील वाढते आणि याचा जो झणझणीतपणा असतो तो थोडासा बॅलन्स होतो. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता, पण शेंगदाण्याने याला खूपच छान फ्लेवर येतो. आता त्याचबरोबर मी येथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि याला मी दरदरीत इथे कुटून घेतलेला आहे. खलबत्त्याचा वापर करा, मिक्सरचा वापर न करता. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरला याला पल्स मोडवर तुम्ही वाटून घ्या. बघू शकता तुम्ही मी असं याला दणदणीत कुटून घेतलेला आहे. आता हा ठेचा चांगला दोन तीन दिवसासाठी टिकावा यासाठी आपण याला परतून घेऊयात. तर त्याच तव्यावरती मी येथे तीन ते चार टेबलस्पून इतपत तेल घातलेलं आहे आणि तेल ज्यावेळेस गरम होईल त्यावेळेस आपण यामध्ये ठेचा घालून घेऊयात. तेलामध्ये परतवल्याने आपला ठेचा हा दोन ते तीन दिवसासाठी फ्रीजमध्ये अजिबात खराब न होता राहतो, त्यामुळे मी ही एक्स्ट्राची स्टेप येथे फॉलो केलेली आहे. येथे मी सर्व जो ठेचा आहे तो तेलामध्ये ओतून घेतलेला आहे आणि याला आपण दोन ते तीन मिनिटांसाठी मस्त मध्यम आचेवरती परतून घेऊयात. यामुळे काय होईल, याच्यामधलं एक्सेस जो मॉइश्चर आहे तो देखील इथून निघून जाईल आणि ठेचा हा मस्त झणझणीत बनेल. खूप छान लागतो या पद्धतीने जर ठेचा बनवला तर. हा ठेचा आणि बाजरीचा भाकर हा दोघांचं कॉम्बिनेशन खूप भन्नाट लागतं. माझ्या सासूबाईंची ही रेसिपी आहे, त्या अशा प्रकारे ठेचा बनवतात आणि हा मला प्रचंड आवडतो, त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघा, तयार झाला आपला ठेचा, खूप टेस्टी लागतो आणि या उन्हाळ्यामध्ये जिभेला जर चव नसेल तर हा ठेच्याची रेसिपी नक्कीच ट्राय करा. या ठिकाणी तुम्ही दोन ते तीन चपात्या तर आरामात बसवताल, इतकी ही टेस्टी आणि झणझणीत बनते. महत्त्वाचं म्हणजे या ज्या ठेच्याची रेसिपी आहे याने तुमच्या पोटात अजिबातच आग पडणार नाही. तुम्ही आरामात हा ठेचा एन्जॉय करू शकतात. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि नक्कीच ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह.